गेले कित्येक महिने चर्चेत असलेल्या बीडमध्ये जिल्हा कारागृहात राडा झाल्याची बातमी समोर आली आहे. ही धक्कादायक बातमी नाहीये, तर धक्कादायक बातमी ही आहे की मारहाण कोणाला झाली तर बीडच्या मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात आरोपी असलेला walmik karad आणि सुदर्शन घुलेला तुरुंगात मारहाण झाल्याची माहिती आहे. आहे की नाही कमाल? म्हणजे संपूर्ण बीडमध्ये ज्याची दहशत आहे, खंडणी, मारहाण, हत्या या सर्व प्रकरणात ज्याचं नाव सर्वात पहिलं असतं त्यालाच मारहाण झाली आहे म्हणे. walmik karad आणि सुदर्शन घुले यांना बापू आंधळे हत्या प्रकरणातील आरोपी mahadev gite आणि अक्षय आठवले यांनी मारहाण केल्याची चर्चा आहे. पण walmik karad आणि सुदर्शन घुलेला कोणत्याही प्रकारची मारहाण झाली नसल्याचं बीड कारागृहानं आपल्या स्पष्टीकरणात म्हटलंय. आणि त्यात महादेव गित्तेनं एक मोठा खुलासा सुद्धा केलाय. नेमकं हे सगळं प्रकरण आहे तरी काय, कारागृहात नेमकं काय झालं, महादेव गित्तेनं केलेला खुलासा कोणता, या आणि अशा महत्त्वाच्या गोष्टींवर आज आपण बोलणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात घेऊन टाक. santosh deshmukh खंडणी आणि हत्या प्रकरणात जेलमध्ये असलेला walmik karad याला तुरुंगात मारहाण झाल्याची माहिती समोर आली आहे. कराडची विरोधक टोळी असलेला बबन गीते यांच्या गँगमधील आरोपी mahadev gite आणि अक्षय आठवले या दोघांनी मारहाण केल्याचं समोर आलं आहे. समोर आलेल्या माहितीनुसार महादेव गित्तेच्या टोळीकडून वाल्मिक कराडच्या टोळीला बीडमधील सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येवरून टोमणे मारण्यात आले. आता जिरली का की अजून जिरायची आहे असे टोमणे त्याला मारण्यात आले आणि यानंतर walmik karad आणि सुदर्शन घुले यांना mahadev gite आणि अक्षय आठवले यांच्यात हाणामारी केल्याचं समोर आलं आहे. ही अशी सगळी माहिती जरी समोर आली असली तरी walmik karad कथित मारहाणी संदर्भात बीड कारागृहाकडून स्पष्टीकरण देण्यात आलंय. walmik karad आणि सुदर्शन घुलेला कोणत्याही प्रकारची मारहाण झाली नसल्याचं बीड कारागृहानं आपल्या स्पष्टीकरणात म्हटलंय. कारागृह अधीक्षक अधिकाऱ्यानं अधिकृत पत्र काढून दिलं आहे आणि कारागृहात सुदीप सोनवणे, राजेश वाघमोडे यांच्यात वाद झाला होता. त्यानंतर या दोघांमध्ये किरकोळ झटापटी झाली. सोमवारी सकाळी 9:30 वाजता ही घटना घडली होती. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसात तक्रार देण्यात असल्याची माहिती कारागृह अधीक्षकांनी दिली आहे. पण या सर्व गोष्टी महादेव गित्तेनं खोडून काढल्यात. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच आम्हाला मारहाण झाली आहे आणि आम्हालाच दुसऱ्या कारागृहात हलवलं जात असल्याचा आरोप यावेळी महादेव गित्तेनं केलाय. कारागृहातील सीसीटीव्ही तपासा, यामागची खरी परिस्थिती समोर येईल असंही महादेव गित्तेनं सांगितलंय. तर दुसरीकडे walmik karad आणि त्याच्या सहकाऱ्यांनी जेल अधीक्षकांच्या केबिनमध्ये बसून आपल्या पतीला मारहाण करण्याचा प्लॅन रचला असा आरोप मीरा गित्ते यांनी केलाय. त्या काय म्हणाल्यात ते एकदा पाहूयात. चुकीचं झालं आहे आणि सगळं काही खोटं आहे. मलाही माहिती मिळाली आहे. त्यांच्यासोबत फोनवर माझंही बोलणं झालेलं आहे. गुढीपाडव्याच्या अगोदरपासून त्यांचं प्लॅनिंग सुरू होतं. तुम्ही 3 दिवसांचं सीसीटीव्ही फुटेज मागून घ्या. कुणी कुणाला मारलं ते स्पष्ट होईल, कारण माझ्या पतीला मारहाण करतानाची घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. एकतर ऑपरेशन झाल्यामुळे त्यांना त्रास होतोय, त्यात त्यांना दवाखान्यात सुद्धा घेऊन गेलेले नाहीयेत असा आरोप सुद्धा मीरा गीते यांनी केला आहे.
तर दुसरीकडे आमदार सुरेश धस यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. बीडच्या जेलमध्ये काहीही होऊ शकतं. माझी तर माहिती आहे की आक्कांना स्वतंत्र जेवण सुद्धा दिलं जात आहे. एक स्पेशल फोन आहे ज्यावरून आक्कांचं थेट कनेक्शन परळीतल्या कोणत्या तरी फोनशी होतं, ही माहिती सुद्धा मला मिळाली आहे. एसीबींनी लक्ष ठेवायला हवं होतं. मुख्यालयात असून सुद्धा कैद्यांना VIP treatment दिली जात होती. प्रत्यक्ष भेट देऊन परिस्थिती का नाही पाहिली? हे बाहेर हत्या करून थकलेत, ते आत जाऊन हत्या करणार नाहीत हे कशावरून, असा सवाल सुद्धा धस यांनी उपस्थित केलाय. आता या सर्व प्रकरणानंतर महादेव गित्तेंसह इतर 4 आरोपींना हर्सुल कारागृहात हलवण्यात आलं असल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. आता मला सांगा, पोलिसांकडून कारागृहात वाल्मिक आणि गित्ते यांच्यात कोणताही वाद झालेला नाही असं सांगण्यात आलंय. मग महादेव गित्तेसह जे 4 जण आहेत त्यांची रवानगी दुसऱ्या कारागृहात का बरं केली असेल? आणि जसं महादेव गित्ते म्हणतायत की मारहाण वाल्मिकच्या सांगण्यावरून झालेली आहे, सीसीटीव्ही पाहावं, मग ते खरं नसेल हे कशावरून? कारण एवढं प्रकरण होऊन सुद्धा कोणत्याही प्रकारचं सीसीटीव्ही चेक किंवा समोर आलेलं का नाहीये? या घटनेमुळे तुरुंगातील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. आरोपींमध्ये अंतर्गत गटबाजी आणि संघर्ष वाढत असल्यानं तुरुंग प्रशासनावर टीका केली जाते. दुसरीकडे जे बाहेर हत्या करून थकलेत ते आत जाऊन हत्या करणार नाहीत हे कशावरून? सुरेश धसांनी मांडलेला हा प्रश्न कुठे चुकीचा आहे? आता या प्रकरणी सरकार आणि पोलीस प्रशासनानं पुढील पावलं काय उचलणार आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं? जसं महादेव गित्ते म्हणतोय की मारहाण वाल्मिकच्या सांगण्यावरून झालेली आहे, सीसीटीव्ही पाहावं, मग सीसीटीव्ही का समोर आलेलं नाहीये? पोलिसांकडून असं काही झालेलं नाही असं सांगण्यात येत आहे. मग महादेव गित्तेला तिथून का हलवलं? कारागृहाबाहेर जसा वाल्मिक बीडचा डॉन होता, आता तसाच तुरुंगात सुद्धा त्याची दहशत पसरली आहे, म्हणून या गोष्टी होत आहेत का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.